जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा महासूर्य ज्यांनी दिला, त्या मातेचा संघर्ष तुम्हाला माहीत आहे का? एक अशी स्त्री जिने स्वतःच्या पोटाला पीळ देऊन, स्वतःच्या मुलांची राख होऊनही आपल्या पतीच्या ध्येयाच्या आड कधीच आपलं दुःख येऊ दिलं नाही. आज आपण बोलणार आहोत महामानवाच्या यशाची खरी शिल्पकार त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्याबद्दल. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या रमाचा विवाह अत्यंत लहान वयात भीमाशी झाला. पण हा संसार सुखाचा नव्हता, तर एका महासंघर्षाचा होता. जेव्हा बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी परदेशात होते, तेव्हा इकडे रमाई एका एका पैशासाठी संघर्ष करत होत्या. त्यांनी बाबासाहेबांना कधीच कळू दिलं नाही की साहेबा घरात खायला अन्न नाहीये. त्यांना वाटायचं, जर मी माझं दुःख सांगितलं तर साहेबांचं अभ्यासात लक्ष लागणार नाही. ज्या वयात स्त्रिया सुखाची स्वप्न पाहतात, त्या वयात रमाई पहाटे उठून लोकांच्या दारात जाऊन शेणाच्या गोवऱ्या थापत होत्या, वणवण भटकून सरपण गोळा करत होत्या. रमाईंच्या आयुष्यातील सर्वात मोठं दुःख म्हणजे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या चार मुलांचा मृत्यू झाला. गंगाधर, रमेश, इंदू, राजरत्न, एक एक करत पोटची पोरं दगावली. औषधं पाण्याविना तडफडून मुलांनी जीव सोडला, पण या माऊलीने तो आकांत गिळला. त्या म्हणायच्या, माझी मुलं गेली तरी चालतील, पण माझा साहेब शिकला पाहिजे, कारण तो शिकला तरच करोडो दीन दुबळ्यांची मुलं जगतील. बाबासाहेबांनी सुद्धा रमाईंच्या या त्यागाची जाणीव ठेवली. जेव्हा बाबासाहेबांनी त्यांचं थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिलं, तेव्हा ते त्यांनी कोण्या मोठ्या नेत्याला नाही, तर आपल्या लाडक्या रामूला म्हणजेच रमाईला अर्पण केलं. त्यात ते लिहितात, माझ्या आयुष्यातील कठीण प्रसंगात रमाईने दाखवलेली सहनशीलता आणि मनाचा मोठेपणा यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी या माऊलीने जगाचा निरोप घेतला. स्वतःच्या आयुष्याची समिधा करून समाजाला प्रकाश देणारा भीम ज्यांनी घडवला, त्या रमाईला आपण विसरू शकत नाही. आज आपण जे संविधान आणि अधिकार उपभोगतोय, त्याच्या मुळाशी रमाईचा हा मूक त्याग आहे. त्यागमूर्ती रमाईंना विनम्र अभिवादन. जय भीम, जय रमाई.